आम्ही आज पवित्र अशा भारताच्या सर्वात पुण्यनगरीमध्ये म्हणजे काशीमध्ये आम्ही आलेलो आहे आणि काशीमध्ये दर्शन करण्याच्या अगोदर आम्ही या गंगा मैयाचं दर्शन घेतलं आणि इथं स्नान करून आता आम्ही या अशा प्रकारचा गंध लावून गंगा मैयाच्या पवित्र अशा घाटामध्ये थोडं निसर्गरम्य आम्ही दृश्य हे पाहून आणि सगळा अनुभव घेऊन आता या गंगा मैयाची आम्ही आरतीही करणार आहे. आणि आरती झाल्यानंतर साक्षात आम्ही प्रभू शिवाच्या दर्शनासाठी पवित्र अशा काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. या व्हिडिओच्या निमित्ताने आपणही आपल्या या गंगामय्याचं दर्शन घ्यावे व अशा पवित्र आणि अतिशय सुंदर स्वच्छ अशा गंगामय्याचे या घाटाच्या सौंदर्यीकरणामुळं अतिशय रूप निखळून वाहत आहे. किती सुंदर असे लाईटिंग वगैरे केलेले आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे धार्मिक चित्रही इथे काढलेले आहे. आपणही काशीला नक्की या आणि गंगामय्याचं दर्शन घ्या, काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्या आणि लवकरात लवकर आता ज्ञानवापी मंदिरामध्ये आपल्यालाही सगळ्यांना यायचं आहे. जय भोलेनाथ.